कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात सर्वांगीण विकास केला. शहराची विकासात्मक ओळख निर्माण झाली आहे. कणकवली आणि जाणवली गावाला जोडणारा हा पूल दुवा ठरणार आहे. कणकवली शहराला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून हा पूल मंजूर झाला. या पुलासाठी 8 कोटी 8 लाख मंजूर झाल्याची माहिती माजी नगराध्यक्ष Sameer Nalawade, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे
कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून आणि आदरणीय राणेसाहेब, आमदार नितेशजी राणेसाहेब, पालकमंत्री साहेब यांच्या माध्यमातून आपण गेली 5 वर्ष कणकवली शहराचा मोठ्या स्वरूपात विकास केला. अनेक कणकवली शहरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात प्रोजेक्ट आले. रस्ता असेल, धबधबा असेल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून शहराला आपण विकासात्मकदृष्ट्या एक शहराची वेगळ्या पद्धतीने ओळख करून देण्याचं काम केलं. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे कणकवली शहराला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा, आपले केंद्रीय कॅबिनेट मंत्री सन्माननीय आदरणीय राणे साहेब, त्याचप्रमाणे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सातत्याने पाठपुरावा करत असलेला जाणवली गणपती साना ब्रिज आपल्याला मंजूर झाला. या सर्व नेत्यांच्या प्रयत्नामुळे कणकवली नगरपंचायत, मी असेल, बंडू हरणे असतील आणि माझे सर्वच नगरसेवक सहकारी अतिशय जवळजवळ 5 वर्ष आपण झगडत होतो ह्या ब्रिजसाठी. हा ब्रिज आदर्श नगर जाणवलीतून सुरू होणार, तो गणपती सान्याला येईल. हा ब्रिज करत असताना या ब्रिजसाठी मंत्रिमंडळातील सर्वच मंत्री महोदयांनी 8 कोटी 40 लाखाची तरतूद केली होती आणि आता 8 कोटी 8 लाखचा निधी म्हणजे प्रशासकीय मान्यता आपल्याकडे आता आलेली आहे. हा ब्रिज होत असताना कणकवली शहर आणि जाणवली एकदम कनेक्ट झालं. पलीकडच्या भागामध्ये आदर्श नगर आहे जाणवलीच्या आणि त्यालाच लागून बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल आहे.
आणि आपल्या इकडच्या साईडला गणपती साना आहे, धबधबा आहे आणि कणकवलीची डायरेक्ट बाजारपेठ आहे. म्हणजे दोन गावं एकत्र आली आणि एकदम असं जवळच हे झालंय. त्याच्यामुळे व्यापारी दृष्ट्या, पर्यटन दृष्ट्या विकासात्मक एक मोठं पाऊल या निमित्तानं उचललं जाईल. या ब्रिजची लांबी 80 मीटर आहे.
किती?
80 मीटर ब्रिजची लांबी आहे. रुंदी 11.67 मीटर आहे रुंदी आणि पुरी आणि आतलं हे आहे ते 7.61 मीटर. डबल लेन आहे, वन वे आहे.
रुंदी रुंदी किती?
टोटल आहे ती 11.67, पण ती ब्लेड आहे, ब्लेड असणार म्हणजे रस्ता असणार ब्लेड ते 7.61 म्हणजे वन वे होणार आहे. जाणारा असा जाणार, येणारा असा येणार, वन वे आहे आणि मध्ये रेलिंग असेल. म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा आपण ब्रिज करतोय. ब्रिज, या ब्रिजची हाईट 6 मीटर असणार आहे. या ब्रिजची मुदत 1 वर्षाची दिलेली आहे.
हाईट किती?
6 मीटर हाईट, मुदत 1 वर्ष कामाची. आणि हे काम होत असताना आपल्याला पाणी देखील तिथे साठलं पाहिजे, तिथे धबधबा, या अनुषंगाने बंडू हरणे उपनगराध्यक्ष पूर्ण तिथे लक्ष ठेवून व्यवस्थित साजेसं काम करून घेतील. हे ब्रिज होत असताना पर्यटन दृष्ट्या आपण कणकवलीच्या विकासात मोठी भर पडणार आहे, व्यापारीच्या उद्देशाने, व्यापार होण्याच्या उद्देशाने मोठी भर पडणार आहे. आणि आपण तिथेच लागून चौंडेश्वरी मंदिरला रिंग रोड केलाय, जो मोठा रिंग रोड तो त्याला कनेक्ट होईल आणि त्या पद्धतीने आपण कणकवली शहरामध्ये रेल्वे स्टेशनला जायचं आहे तर मला वाटतं 5 मिनिटाच्या अंतरावर रेल्वे स्टेशन तिथून होईल. म्हणजे जे मुंबईवरून येणारे लोक होते किंवा जे जाणवलीचे लोक होते त्यांना असा भोवाडा मारून यावं लागत होतं, ते आता शॉर्टकट कणकवलीच्या बाजारपेठेत येणार आहे. अशा पद्धतीने अनेकांचं तिथे येणं जाणं होतं. मग ही मागणी आम्ही उचलून धरली आणि आपल्या या नवीन सरकारने, आघाडी सरकारने, सर्वच नेत्यांनी आम्हाला मदत केली. खास करून पालकमंत्री साहेबांचे आणि आमदार साहेबांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. आमच्या सगळ्या प्रयत्नांना जे यश मिळालं ते ह्या पालकमंत्री साहेबांमुळे आणि आमदार नितेशजी राणे साहेबांमुळे. त्याच्यामुळेच कणकवली शहराला 8 कोटी 8 लाखाचा निधी जो मिळाला तो या दोन आपले सन्माननीय नेत्यांमुळे मिळाला, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
जे कणकवलीचा उत्तर भाग किंवा पूर्व भाग असेल किंवा पश्चिम भाग, म्हणजे विशेषतः जाणवली असेल, उमरठ असेल, खरूळ असेल, फोंडा असेल किंवा या भागचा नांदगाव, सावडाव, अगदी खारेपटणपर्यंतचा भाग, याच्या इकडून जो ग्राहक येतो तो कणकवलीच्या आप्पासाहेब पटवर्धन चौकात त्याचं गेट येतं, म्हणजे थोडक्यात जो बाजारपेठेत घुसतो. आणि विशेषतः कित्येक वर्ष कणकवलीवाल्यांची आणि विशेषतः जी आपली वरची बाजारपेठ आहे याला ऊर्जितावस्था जर आली पाहिजे खऱ्या अर्थाने, तर ही कनेक्टिव्हिटी म्हणजे हे दुसरं गेट होईल जे गणपती सान्याकडून, की कारण हा भाग असा हायवेने परतून येण्यापेक्षा तो सहज कणकवली बाजारपेठेत अगदी शॉर्टकटरित्या घुसेल आणि सर्वात त्याचा फायदा वरची बाजारपेठ जी आहे याची ऊर्जितावस्था होण्यासाठी होईल. पर्यटन दृष्ट्या किंवा त्या लोकांना सोयीस्कररित्या हे मिळेल, अध्यक्षांनी सांगितलंय, पण विशेषतः वरच्या बाजारपेठच्या ऊर्जितावस्थेसाठी हा ब्रिजची गेले अनेक वर्ष मागणी होती आणि बऱ्याच जणांनी प्रयत्न केले असतील किंवा करायचा देखावा केला असेल, मात्र आमच्या प्रयत्नांना जे समीरजींच्या कॅप्टनशिप खाली आमच्या सर्वांच्या प्रयत्नांना जे यश आलं ते यश फक्त जे आलं ते आमदार नितेशजी राणेंमुळे आणि आमदार सन्माननीय मंत्री साहेब रवींद्र चव्हाण साहेबांमुळे. हे आमचं स्वप्न ह्या दोघांमुळे कणकवलीकरांचं पूर्ण झालं आणि त्याविषयी त्यांचे खरोखरच अतिशय आभार मानावे तेवढे कमी आहेत. भविष्यात हे ब्रिज कणकवलीसाठी एक विकासाचा किंवा बाजारपेठ ऊर्जितावस्थेचा माइलस्टोन ठरेल आणि जे नवीन रिंग रोड होत आहेत ते झाले किंवा ही कनेक्टिव्हिटी जी डायरेक्ट आहे यासाठी सुद्धा हा अतिशय जवळचा बाल शिवाजी जे मंदिर आहे यामध्ये बहुतांशी मुलं कणकवलीची आहेत आणि ही लहान मुलांना अगदी एक उन्हाळा सोडला नदीतून खड तर पूर्णपणे असा हायवे पासून असा पूर्ण वळसा मारून जावा लागायचा. आता मुलं आपले आपण सुद्धा किंवा पालक अगदी सहज चालत सुद्धा जाऊ शकतील अशी सोय खास करून ह्या ब्रिजमुळे होणार आहे.
चालत.
त्यामुळे या सर्व सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आमचे दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब असतील, अजितदादा साहेब पवार असतील आणि राणे साहेब असतील, यांच्या मोठ्या इच्छाशक्तीमुळे आणि त्यांच्या ताकदीमुळे खास विशेष बाब म्हणून हे सबमर्सिबल जे तांत्रिकदृष्ट्या ते जे बसलं पाहिजे असं ब्रिज आज आता काही दिवसातच त्याची टेंडर प्रक्रिया होईल आणि लवकरात लवकर आमची पावसाळ्याच्या आधी ते पुरं होण्याच्या बाबतीतली आमची जास्तीत जास्त प्रयत्न असतील की जेणेकरून यंदाच्याच पावसाळ्यात ही सोय मुलांना झाली पाहिजे. पण बघू शेवटी त्याचं स्पीड आणि जे काही तिथलं काम करत असताना.
एवढं सांगतो आणि मी ह्यांचं परत एकदा धन्यवाद देतो आणि आमच्या सर्व कणकवलीकरांची आणि जी इच्छा पूर्ण केली त्याबद्दल मी त्यांचे अतिशय आभार मानतो. धन्यवाद. मी हे सर्व होत असताना कार्यकारी अभियंता सर्व गौड साहेब जे आहेत यांच्याशी आमची जेव्हा चर्चा झाली आणि खरोखर सांगतो की मानलेच पाहिजेत आभार, मंत्री आमदार किंवा सरकारी असतंच, पण शेवटी ह्याचा फॉलोअप करणं, याची सुरुवात करणं, तांत्रिकदृष्ट्या ते बसवणं आणि त्यासाठी विशेष प्रयत्न करणं, त्यासाठी आम्हाला दोघांनाही आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनाही ते पटलं आणि त्यांनी एवढं म्हणाले की हो नलावडे साहेब, अरणे साहेब, हे करूया आपण, काही करूया पण आपण हे ब्रिज करूया. प्रशासकीय दृष्ट्या मी कमी पडणार नाही, फक्त राजकीय दृष्ट्या तुम्ही त्याची ताकद लावा. आणि खरोखरच ते जे स्टेप बाय स्टेप जे कामं केली पाहिजेत प्रशासकीय दृष्ट्या ती सर्व गोड साहेबांनी आणि त्यांच्या स्टाफने केली आणि म्हणून ह्या अतिशय कमी वेळात हे ब्रिज, एवढं मोठं ब्रिज, इतके वर्ष जे प्रलंबित मागण्या होत्या त्या इतक्या कमी वेळात ह्या पूर्ण झाल्या. त्याबद्दल त्यांचे सुद्धा आणि त्यांचा जो स्टाफ आहे त्यांचे सुद्धा आम्हाला विशेष आभार आम्ही मानतो.
स्टाफचे.